हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत की तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणं कितपत योग्य आहे, ते पाणी पिताना कशी काळजी घ्यावी याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. प्राचीन काळापासून आपल्याकडे धातूच्या भांड्यांचा वापर अन्न शिजवण्यासाठी, साठवणूक करण्यासाठी होतो. सोने, चांदी नंतर जर कोणता धातू शुद्ध समजला जात असेल तर तो म्हणजे तांबे. म्हणूनच तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे फायदे समजून घेणं खूप आवश्यक आहे. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या धातूंच्या भांड्यांचा वापर केला जातो. त्यामध्ये मुख्य प्रमाणामध्ये स्टीलची भांडी, लोखंडाची भांडी, पितळेची भांडी, तांब्याची भांडी, नॉनस्टिक भांडी आपण वापरत असतो. पण ही सगळीच भांडी वापरताना आपण सायन्सदृष्ट्या काही विचार करतो आहोत का? सायंटिफिकली ही भांडी आपल्यासाठी कशी उपयोगी आहेत याचा कधी आपण विचार केला आहे का? तर तोच विचार आपण आज या तांब्याच्या भांड्याच्या बाबतीत करणार आहोत. नदीमध्ये किंवा पाणवठ्यामध्ये एखादं कॉईन टाकण्याची पद्धत आहे हे आपल्याला माहिती आहे. पण ते कशासाठी बघा, त्यामागचा इतिहास काय आहे? तर अशा पाण्यामध्ये तांब्याची नाणी टाकली जायची, त्यामुळे ते पाणी स्वच्छ व्हायचं आणि सागरी जीवनाला आधार त्यातून मिळत असे. पण आता त्या प्रथेचा विपर्यास झाला. आता तांब्याची नाणी तर उपलब्ध नाहीत, पण आपण कोणतीही नाणी घेतो आणि त्या पाण्यामध्ये टाकतो. पण आपण त्यामागचं शास्त्र काय आहे हे समजून जर घेतलं तर आपले प्राचीन लोकांनी ज्या काही पद्धती चालू केल्या होत्या त्यामागे प्रत्येक गोष्टीला शास्त्रीय आधार आहे हे आपल्या लक्षात येतं. तांब्याच्या भांड्यातील पाणी सर्वांसाठीच हितकारक असेल असं नाही, कारण प्रत्येकाची प्रकृती ही वेगळी असते. म्हणजे वात प्रकृती, पित्त प्रकृती, कफ प्रकृती, वातपित्त, पित्त कफ, वातकफ अशा प्रकृती वेगवेगळ्या असतात. आयुर्वेदामध्ये तांब्याचं वर्णन उष्ण प्रवृत्तीचा धातू म्हणून केलेलं आहे.
म्हणून उष्ण प्रकृतीच्या लोकांना म्हणजेच पित्त प्रकृतीच्या लोकांना तांब्याच्या भांड्यातील पाणी जर पिलं तर त्रास होऊ शकतो.
तांब्याच्या भांड्यातील पाणी पिताना ते भांडं कसं असावं याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. तुम्ही जे तांब्याचं भांडं वापरणार आहात ते भांडं एकदम शुद्ध तांब्यापासून बनलेलं असावं आणि ते स्वच्छ असलं पाहिजे. त्यामध्ये कुठलाही धातू मिसळलेला नसावा आणि भांडं स्वच्छ घासून वापरलं पाहिजे. आणि भांडं स्वच्छ करण्यासाठी तुम्ही लिंबाचा, चिंचेचासुद्धा वापर करू शकता. कारण काय होतं की भांडं जर स्वच्छ झालं नाही, भांड्यामध्ये जर पाणी ठेवलं तर त्यामुळे काय होतं, ऑक्सिडेशन होतं, मग Copper ऑक्साईड तयार होतं, त्यामुळे त्याचा एक लेअर तयार होतो. मग त्यामुळे पाणी तुम्हाला पाहिजे तसं त्या पाण्याचा इफेक्ट येत नाही. Copper ऑक्साईड तयार झाल्यामुळे मग आपल्याला ते पाणी पिता येणार नाही त्यातलं, म्हणून ते भांडं प्रत्येक वेळी स्वच्छ करून वापरणंच योग्य राहणार आहे. आता तुम्ही जे भांडं निवडताय ते तुम्हाला स्वच्छ घासता येईल असं निवडा. तुम्ही जर पाण्याची बॉटल वापरत असाल तर ते तुम्हाला भांडं आतून व्यवस्थित स्वच्छ करता येणार नाही, म्हणून अशी भांडी आपण वापरणं टाळली पाहिजेत. जे भांडं आपलं आतमध्ये हात जाईल, ते स्वच्छ करता येईल, तळाशी ते भांडं स्वच्छ होईल अशा प्रकारचं भांडं आपण नक्कीच वापरलं पाहिजे. आणि या तांब्याच्या भांड्यामध्ये कधीच उकळलेलं पाणी, गरम पाणी टाकायचं नाही. गरम पाणी वापरायचं असेल तर आधी ते थंड होऊ द्या आणि मग ते त्या भांड्यामध्ये टाका. आणि या भांड्यामध्ये आंबट पदार्थ ठेवू नका. लिंबू सरबत असेल, पन्ह असेल, असं या तांब्याच्या भांड्यात ठेवायचं नाही. आणि त्यामुळे ॲसिडिक प्रक्रिया होते आणि आपल्या शरीरासाठी घातक रसायन तयार होतं. म्हणून आंबट गोष्टीचा संपर्क या भांड्यामध्ये आला नाही पाहिजे. आणि मग तुम्ही असे आंबट पदार्थ ठेवून जर प्राशन केले तर फायद्याच्या ऐवजी नुकसानच होऊ शकतं, म्हणून ही काळजी जरूर घेतली पाहिजे. म्हणजे फक्त पाणी पिण्यासाठीच हे तुम्ही वापरा, तेही साधं स्वच्छ शुद्ध पाणी पिण्यासाठीच वापरा. आणि हे पाणी पिताना भांडं स्वच्छ धुवून घेतलं, नंतर रात्री तुम्ही त्यामध्ये पाणी ठेवा आणि सकाळी उठल्यावर तुम्ही हे पाणी प्या, किंवा सकाळी ते भांडं भरून ठेवा आणि संध्याकाळी ते पाणी प्या. साधारण 8 तास तरी ते पाणी त्यामध्ये राहिलं पाहिजे. मग त्याचे गुणधर्म त्यामध्ये तांब्याचे गुणधर्म जे आहेत ते त्या पाण्यामध्ये येतात आणि मग त्याचा आपल्याला फायदा होतो. म्हणून 8 तास कमीत कमी त्या भांड्यामध्ये पाणी ठेवणं गरजेचं आहे. फक्त एकच काळजी, ते भांडं खूप स्वच्छ असलं पाहिजे. आणि रोजच तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिऊ नका, काही दिवस गॅपसुद्धा द्या आणि नंतर मग परत तांब्याच्या भांड्यातलं पाणी प्यायला सुरुवात करा. तांब्याच्या भांड्यातील पाणी आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम करतं. यामध्ये पोटाचे विकार दूर होतात, म्हणजे जुलाब, कावीळ, अतिसार हे जीवाणूंनी पसरणारे जे आजार आहेत ते या पाण्यामुळे नष्ट होतात. शिवाय अँटी इन्फ्लॅमेटरी गुण या तांब्यामध्ये असल्यामुळे शरीरामध्ये वेदना कमी होतात, सूज येत नाही. आणि संधिवाताचा त्रास जर असेल तर या तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलं तर फायदा होतो. आणि कॅन्सरची सुरुवात रोखण्यासाठी सुद्धा आपल्याला हे तांब्याच्या भांड्यातलं पाणी उपयोगी ठरू शकतं. प्राचीन इजिप्शियन लोक तांब्याच्या धातूचा सौंदर्यीकरण उत्पादनामध्ये उपयोग करीत असत. अनेक स्किन केअर उत्पादनामध्ये तांबे हा धातू असतो. आणि तांबे केवळ अँटीऑक्सिडंट नसतात तर हे त्वचेवर मुक्त रॅडिकल्सचे धोकादायक नुकसान कमी करून पेशींच्या पुनरुत्थानास मदत करत असतात. म्हणून वृद्धत्वाच्या ज्या खुणा असतात, आपल्या रिंकल्स ज्या असतात, त्या कमी करण्यासाठी हा धातू मदत करतो. म्हणून आपल्याला रिंकल फ्री राहण्यासाठी हा धातू उपयोगी ठरू शकतो. म्हणून तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणं आपल्याला रिंकलसाठी सुद्धा उपयोगी ठरू शकतं.
आणि हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सुद्धा हे तांब्याच्या भांड्यातलं पाणी उपयोगी ठरतं, कारण हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी तांबे हा जो धातू आहे तो शरीराला अन्नकणांचे विघटन करण्यास मदत करतो. तांबे शरीराला लोह शोषण्यास देखील मदत करतो. मग या लोहाच्या कमतरतेमुळे अशक्तपणा होत असतो. मग म्हणून आपल्याला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सुद्धा या तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिणं हितकारक आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल याचा आणखी एक उपयोग बघून, तांब्याच्या भांड्यातलं पाणी जर तुम्ही पिलं तर ते वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरू शकतं. तांबे हा धातू नैसर्गिक प्रतिजैविक आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये काही तासापेक्षा जास्त काळ साठवलेल्या पाण्यामध्ये असेच गुणधर्म असू शकतात जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करून संक्रमण टाळू शकतात. तांबे या धातूमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे त्वचेवरील जखम भरून निघण्यासाठी सुद्धा या तांब्याच्या भांड्यातल्या पाणी पिण्याचा उपयोग होऊ शकतो. भांडं ठेवताना ते जमिनीवर ठेवू नये.
त्या भांड्याखाली वुडन प्लेट वगैरे ठेवावी.
अनेक आजारांवर आपल्याला हे पाणी पिणं लाभदायक ठरू शकतं, पण हे सपोर्टिव्ह असणार आहे. तुमची इतर ट्रीटमेंट चालूच असणार आहे, पण साधं पाणी पितो आहे तर मग हे पाणी प्यायला हरकत नाही असं म्हणून तुम्ही हे पाणी प्यायचं आहे. पूर्ण या पाण्यावर विसंबून माझा हा आजार कायमचा बरा होणार असा मनातही विचार आणू नका.
तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणं चालू केल्याबरोबर लगेच आपल्याला रिझल्ट मिळतील असंही नाही, त्याला सातत्य लागतं. नेहमी पाणी प्यावं लागेल, मध्ये मध्ये गॅप देऊन नेहमी ही सवय लावावी लागेल आणि मग आपल्या औषधासोबत हे पाणी पित गेलं तर नक्कीच फरक जाणवेल. तर असं पाणी प्यायला काहीच हरकत नाही. जरूर प्रयत्न करून बघा काय रिझल्ट मिळतात बघा. माझा हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.